पंढरपूरला सभा आहे आणि मला बाय कार जायचं आहे म्हणून आधी उभा राहिलोय अजून बाकीच्या वक्ते बोलतील नंतर हा बसा खाली <laughs> माझ्या प्रचार सभेनिमित्त आपल्या देशाचे नेते आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय पवार साहेब अदन्य मोठे दादा माझे आमदार रामहारी रुक्नवर साहेब माझे आमदार साळेसाहेब माझे मित्र तुमच्या सर्वांचे नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख माझे दुसरे मित्र डॉक्टर अनिकेत देशमुख आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले राजमाता अहिल्यादेवींचे वंशज भूषणराजे होळकर साहेबांचे ज्येष्ठ सहकारी बाबूराव अण्णा गायकवाड माझे शिक्षण क्षेत्रातले आणि क्रीडा क्षेत्रातले मार्गदर्शक आदरणीय पी सी जपकेसर शरददादा खुळी संभाजीराजे शिंदे सायनाथाबंगराव प्रशांत धनवीर सूरज बनसोडे शेखर माने आमचे पक्षाचे निरीक्षक सक्षना सलगर जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा जयमालाताई या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माता भगिनी आणि सांगोलवा तालुक्यातील सर्व आबासाहेबांना मानणारे मतदार बंधू भगिनी आणि साहेबांना मानणारे मतदार बंधू भगिनी दिवाळीच्या दरम्यान मी माध्यमांच्या माध्यमातून इच्छा व्यक्त केली की माझी खासदार किलो उभा राहायची चे आणि पक्षाकडं मागणी केली आणि मोठे दादांच्या आदेशाने मी जिल्ह्यात फिरायला सुरुवात केली जिल्ह्यात फिरत असताना आवर्जून मला या ठिकाणी सांगायचं आहे मी भारतीय जनता पार्टीत होतो तेव्हा परंतु साहेब मी जसं फिरायला सुरू केलं मौदमध्ये एक कार्यक्रम होता आणि तिथं आबासाहेबांच्या जयंतीचा कार्यक्रम होता आणि तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी मला बाबासाहेबांना बोलवलं होतं जवळजवळ दोन हजार लोकांची मिरवणूक या ठिकाणी काढली आणि त्या सभेमध्ये शेकअपच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं मला त्या ठिकाणी काय बे झालं तरी येणारी लोकसभा निवडणूक तुम्ही लढायची कसल्याही परिस्थितीत लढायची पहिला आग्रह या जिल्ह्यात कोणी धरला असेल तर मौद मधल्या शेकअपच्या कार्यकर्त्यांनी धरला असंच फिरत राहिलो सगळ्या तालुक्यांमधून मतदारसंघातल्या प्रत्येक गावातून प्रत्येक गावात गेल्यानंतर आदरणीय मोठे दादांनी आदरणीय आबासाहेबांनी कशा पद्धतीनं या जिल्ह्याचा राजकारणाचा समाजकारणाचा गाडा हाकला या बाबतीत सविस्तरपणाने मला सांगितलं जुन्या आठवणींना उजाळा दिला दादा ही नेहमी आम्हाला घरात बसले की मुलांना सांगते दादा आम्हाला सांगतात की सहकार वारले एकशे एकोणीशे अष्ट्याहत्तर साली दादा एकटे पडले होते या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये समाजकारणामध्ये दादा एकटे पडले होते दादांना खऱ्या अर्थाने कोणीच साथ दिली त्या काळामध्ये तर स्वर्गीय आबासाहेबांनी दिली सुधाकर पंत मालकांनी दादा आज सुद्धा ठणकावून आम्हाला सांगतात त्या काळात त्या काळात या कुटुंबांनी साथ दिली तुम्ही कुठल्याही पक्षात जावा परंतु वैयक्तिक असा काही विषय आला की आबासाहेबांचं घर सोडायचं नाही परिचारक मालकाचं घर सोडायचं नाही त्यांच्या माग ठामपणाने उभं राहायचं म्हणून मी बैलगाड्या शर्यतीत सांगितलं त्यावेळेस मी भारतीय जनता पार्टीत होतो जाहीर पंचवीस हजार माब होता त्या दिवशी ग्वाही दिली मी की बाबासाहेबांच्या माझ्या मैत्रीत अंतर येणार नाही असल्यावर ना ना आणि आज तर साहेबांसमोर आणि दादांसमोर सांगतोय तुम्हाला कि देशमुख कुटुंबात आणि मोहिते पाटील कुटुंबात केसभर सुद्धा अंतर येणार नाही जिल्ह्याची काय परिस्थिती होती त्यावेळेस धोरण आबासाहेब आकायचे परिचारक मालक आकायचे आणि दादांच्या माध्यमातून ते रा जिल्हाभर राबवलं जायचं आणि ही तिघं साहेबांचं मार्गदर्शन घ्यायचे जिल्ह्याची घडी यांच्या कालावधीत कधी मोडकळीच निघाली का आपला जिल्हा कधी माग गेला का तुम्हीच आहे सगळ्यांनी मोठ्याने ऐकू द्या जरा हेच मी गेले सहा महिने तुमच्या सगळ्यांकडून ऐकलं सगळ्यांना भीती होती त्यातल्या त्यात सांगोला तालुक्याला सगळ्यात जास्त भीती होती की मग आम्ही भारतीय जनता पार्टीत न उभा राहतोय काय आणि ह्याला मतदान कसं करायचं इच्छा तर लय खरं मतदान कसं करायचं धाकधूक <laughs> होती सगळ्यांच्या मनामध्ये परंतु नशिबाने माझी उमेदवारी नाकारली गेली नाकारल्यानंतर घरी बसलो होतो आठवडाभर तर जिल्ह्यातल्या लोकांनी दादांना का बसू दिलं नाही दादांना फोन फोनवर फोन काय फोन। काय लोक येऊन भेटत होती ते भाय्याला पाठवा आमच्याकडे आम्हाला बोलायचं आहे जसं जसं फिरायला चालू केलं तसं तसं लोकांनी समस्या सांगायला चालू केल्या करमळा भागात गेलो माडा भागात गेलो पंढरपूर भागात गेलो तिथं सांगितलं भैया उजनीला लईच कारभारी झालेत कोण बी उठते बोगद्याचा दरवाजा उघडते कोण बी उठते कॅनलचा दरवाजा उघडते कोण बी उठते ते धरणाचा दरवाजा उघडते अडुसष्ट टक्के धरण भरलं होतं यावर्षी वर्षाचं नियोजन व्हायला पाहिजे होतं आणि सगळ्यांना पाणी द्यायला पाहिजे होतं तीन तीन महिने कॅनॉल चालू राहिला पंढरपूर भागातला आणि मोहोळ भागातला गणेश पाटील आहेत इथं स्टेजवर त्यांना माहीत आहे की मोर्चा काढला मोहोळ आणि पंढरपूरमधल्या लोकांनी बाज झालं पाणी आम्हाला पाणी नको आहे आज परिस्थिती अशी झालेली आहे की आपला निम्मा जिल्हा जिल्ह्यातील शेतकऱ्यांची पिकं उद्ध्वस्त होतील अशी परिस्थिती निर्माण झालेली कुणामुळं झाली कोण एक मालक नाही कारभारी एक नाही आपल्या जिल्ह्याला एक विचार राहिलेला नाही जिल्ह्यामध्ये जी ते आपापल्या तालुक्यापुरतं बघायला लागले जिल्ह्याचं म्हणून राजकारण या जिल्ह्यात होत नाही समाजकारण होत नाही त्या काळी काय संस्था चालू चालवत होत्या प्रत्येकाने एकामेकाची वडायचीच आणि एकामेकाची जिरवायची एवढंच धोरण गेल्या दहा वर्षामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये राबवलं गेलं हे सगळं ऐकून घेतल्यानंतर करमाळ्यात सुद्धा मला काय गावात पोरं भेटली बाबूराव अण्णांच्या घरी पोरं भेटली ही इलेक्शन तुमच्या कुटुंबासाठी तुम्ही लढायचं नाही आहे लवकर निर्णय घ्या साहेबांची तुतारी हातात घ्या जाईल तिथं जाती धर्मात भांडणं लावली जातीत शाहू फुले आंबेडकरांचा पुरोगामी महाराष्ट्र आता राहिलेलं नाही आणि खऱ्या अर्थानं जर हा विचार पुढं न्यायचा असेल तर साहेबांच्या पक्षाच्या चिन्हावर तुम्हाला उभा राहायला लागेल तरच आम्हाला तुम्ही तोंड दाखवायचं असं कार्यकर्त्याने प्रेम वजा दम्माला दम मला काय काय गावात न दिला ही जन्मावरना मी दादांच्या कानावरती घातली कुटुंबाच्या कानावरती घातली आणि दादांनीही सांगितलं आपल्याला जनतेबरोबर जायचं आहे आणि आवर्जून मला या ठिकाणी सांगायचं आहे कि अलीकडे घरफोडे भरपूर झालेत आणि घर मालकालाच सांगते तुझं घर नाही सांगितलं साहेबांच्या अडचणीच्या काळात आपल्या कुटुंबाने ठामपणाने त्यांच्या मागं उभं राहायचं आणि जनतेची जी भावना आहे ती आपण पूर्ण करायची मग मी अकरा तारखेला साहेबांकडे गेलो आणि साहेबांनी सांगितलं तयारी लाग म्हणून आणि मी त्या दिवशी बसून अजून भिंगरी लावून पायाला सुरुवात केली साहेब सूरज यांनी तर यादीच वाकून दिली वाचून टाकली ती पण माहितीच्या अधिकारातली लि, मोकळ्यातली नाही शासकीय प्रूफ शिक्का मारून सांगू तर किसान रेल्वे होती साहेब शेतकऱ्यांचा स्वास्थात माल दिल्लीला जात होता कलकत्त्याला चेन्नईला जात होता बंद पडली डी पी डी सीची बैठक होती डी पी डी सीच्या बैठकीमध्ये रणजितदादांनी मी आणि नारायण आबांनी हा प्रश्न उपस्थित केला सदस्य या नात्यानं की किसान रेल बंद आहे दादांनी शेजारी बसलेल्या खासदारांकडे बोट दाखवली हे सांगतील हे उत्तर देतील त्या महाशयांनी उत्तर दिलं ती स्कीम होती ती स्कीम बंद झाली अहो सरकार तुमचं केंद्रात बी सरकार तुमचं खासदार तुम्ही त्याच पक्षाचं खासदाराने जनतेत मिसळायचं असते त्यांच्याकडून ऐकून घ्यायचं असते त्यांची जनभावना ऐकून घ्यायची असते आणि वर जाऊन आपल्या सरकारपाशी भांडायचं असते सरकार स्वतःचं असू नाहीतर विरोधातलं असू आणि तिथं भांडून भांडून जनतेच्या पदरात आणून टाकायचं असते हे ना उत्तर काय देतोय तिथं स्कीम बंद झाली म्हणजे एवढी आपुलकी जनतेबद्दल आहे नॅशनल हायवे गेला आहे सांगोल्यातून नॅशनल हायवेची एवढी वाईट परिस्थिती आहे साहेब बऱ्याच ठिकाणी सर्व्हिस रोड नाही आहेत एवढे हाल होते जनतेचे दहा दहा किलोमीटर असा वळसा मारून मेन हायवेवर या लागते अशी वाईट परिस्थिती निर्माण झालेली मलाही कामं करायची आहेत इथनं रेल्वे चालू झाली पाहिजे साहेब अशी विचित्र रेल्वे सुरू केली मागच्या पंधरा दिवसापूर्वी या ह्या लोकांनी सांगोल्यातले अनेक कामगार मुंबईत कामाला आहेत हे आमच्यापेक्षा आपल्याला जास्त ज्ञात आहे साहेब त्या लोकांना बसने जायला बस लागतं इथनं बसला हजार हजार रुपये सीजनमध्ये भराय लागते रेल्वेची मागणी इथून चालू आहे अडचणी एकच आहे रेल्वेची इथली फक्त वॉटर स्टेशन पाहिजे चार पाच कोटीचा खर्च आहे त्यांनी खासदार म्हणून रेल्वे मंत्र्याला बोलले असते ते काय जे एक लाख कोटी वर्षाला खर्च केले त्यातलं जरा जरी झाडलं असतं तर ती वॉटर स्टेशन झालं असतं आणि इथून डायरेक्ट रेल्वे मुंबईला गेली असती परंतु साहेब आ उलटी रेल्वे आहे साताऱ्यावरनं चालू होती मिरजला जाती सांगोल्याला येते आणि मग मुंबईला जाते असं कुठला प्रवास बघितला का रेल्वेचा असला प्रस्ताव दिला यांनी आणि ती मंजूर करून आणून काम केलं इथं त्याचा फायदा सुद्धा होत नाही इथल्या जनतेला मी हे काम करेन की इथनं थेट रेल्वे सांगोल्याचे जे मुंबईत लोक राहतील ती इथनं सुरू झाली पाहिजे मग ते भरलेला रस्ता वर उतरायची वेळ येऊ नाहीतर रेल रोको करायची वेळ येऊ दादान्य मोठे दादांनी जे स्वप्न बघितले सहा जिल्हे आणि एकतीस तालुक्याचा दुष्काळाचा प्रश्न सोडवायचा असेल तर कृष्णा भीमा झालं पाहिजे त्या माध्यमातूनच टेंबू म्हैसाळ योजना असेल सूरज बोलले मागाशी योजनांबद्दल साहेब नीरा कालवा सोडला तर कुठल्याच कालव्याची नियोजन पद्धतीनं पाणी वाटलं जात नाही तिकडं उजनीज बघा ज्यांनी मतं टाकली त्यांच्या कॅनॉल उघडायचा ज्यांनी विरोधात काम केलं त्यांचं कॅनॉल बंद करायचा सांगोला तालुक्यात फिरलो प्रत्येक गावातनं सांगितलं आम्ही विरोध केला म्हणून आमच्या गावाला पाणी दिलं नाही अरे पाण्याचा हक्क कोणाचा आहे इथं बसलेल्या प्रत्येक शेतकऱ्याचा हक्क आहे मी आणि बाबासाहेब आणि स्टेजवर बसलेली सगळी नेते मंडळी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे पाणी पहिलं आम्ही तुम्हाला विचारू शेतकऱ्यांना तुमची बैठक घेऊ असेल ऑफिसमध्ये बी डीओ ऑफिसमध्ये प्रत्येक गावच्या सरपंच असेल ग्रामपंचायत सदस्य असेल सोसायटी असेल डिगरीचा चेअरमन असेल प्रत्येक पदाधिकाऱ्याला विचारू ह्या वर्षी एवढा पाऊस पडला आहे एवढं पाणी आपल्या तालुक्याला सांगवलेलं उपलब्ध होतं आहे आणि आम्ही जर पदाधिकारी म्हणून तिथं जात असेल साहेबांच्या माग लागून तिथं शासनाच्या वरती दबाव आणून फिक्स तारखा तयार करून घेऊ आणि ज्या त्या तारखा ज्या त्या गावाला कळवल्या जातील आणि त्यावेळेसच पाणी सोडलं जाईल अशी व्यवस्था निर्माण करू <laughs> लोकप्रतिनिधीच्या इच्छेप्रमाणे त्याच्या मनाप्रमाणे पाणी सोडलं जाणार नाही ना इथं बसलेल्या जनतेच्या इच्छेप्रमाणे पाणी सोडलं जाईल अलीकडे ही मंडळी एक उद्योग करायला लागलेली पुढे येतो मी त्यावरती मिरज गुलबर्गा रेल्वेला चांगल्यात थांबा मिळाला पाहिजे एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आदरणीय आबासाहेबांनी एवढं मोठं कार्य केले मला बऱ्याच वेळा अकलूजच्या कार्यक्रमात योग येत होता आबासाहेबांबरोबर उपस्थित राहायचा त्यांचं मार्गदर्शन घ्यायचा तर सगळ्यात जास्त चांगला चांस जा मिळाला मला कुर्डवाडी रेल्वे स्टेशनवर आबासाहेबांचा मी आक माळश्वर तालुक्याचा सभापती होतो आणि तेव्हा रेल्वेने जा करायचो मुंबईत कॅबिनेट असली की मंगळवारी आबासाहेब रेल्वे स्टेशनवर असायचे आणि पंधरा वीस मिनटं मग आबासाहेब त्यांच्या जुन्या काळातले किस्से सांगायचे लोकांबरोबर कसं वाट वागलं पाहिजे कसं उठलं पाहिजे कसं बसलं पाहिजे जुन्या लोकांनी ह्या शिकवणी आम्हाला दिलेल्या आहेत ते कदापि आम्ही विसरणार नाही त्यांचा आदर्श आम्ही कधी विसरणार नाही त्यामुळं पुढच्या पिढीसाठी शासनाने या ठिकाणी आबासाहेबांचं जीवनपटावरचं स्मारक उभं राहिलं पाहिजे त्यासाठी आम्ही सगळेजण पुढाकार घेऊ एवढं या ठिकाणी पुढच्या पिढीला कळायला पाहिजे आबासाहेब काय होते ते नाहीतर अलीकड लोक बसलेत आम्हीच आणले म्हणून सांगायला या ठिकाणी सगळं अलीकड एक नारद मुनी फिरतोय तुमच्या तालुक्यामध्ये तुमच्यात आणि आमच्यात कसं भांडण लागल माझ्यात आणि देशमुख कुटुंबयात कसं भांडण लागल मग तालुक्याच्या जनतेत आणि सांगोला तालुक्याच्या जनतेत कसं भांडण लागल हाच प्रयोग चालू आहे आणि ते भांडण लागलं की त्याला माहिती आहे ती निवडून येते अरे खरं आम्ही पण हुशार आहे समजूतदार आहे आणि मागाशी जसं मी सांगितलं निरा कालव्याचं मग ती बारामतीला जाणारं पाणी असू फलटणला असू माळशिरसला असू पंढरपूरला असू सांगोल्याला येणार असू ही कायद्यात तरतूद केलेली आहे पाण्याची किती पर्जन्यमान पडतं ते त्या त्या तालुक्याच्या सिंचनाच्या हिस्स्याप्रमाणे दिलं जात आणि तुम्हाला सगळ्यांना सांगतो या भूलथापांना बळी पडू नका मी आणखी बाबासाहेब आम्ही योग्य नियोजनच करू आणि कोणाच्या वाट्याचं कोण घेणार नाही पाणी सांगायचं सांगोल्याला मिळेल माळशिरास तालुक्याचं हक्काचं माळशिरासला मिळेल ते एवढी गडबडून गेलेली ते टी काय बी द्यायला लागलेत काल का माझ्यावर काहीतरी बोलली वाटत साहेब इथल्या त्या लोकप्र लोकप्रतिनिधी जो आहे त्याच्या जिबेवरती सरस्वती आहे आणि एवढं सरस्वती देवाने दिलेली आहे त्याला काल जी बोलला त्या माझ्यावर बोललाय मोती पाटील कुटुंबीवर बोललाय तुझ्या तोंडातून वाणी निघाली आम्ही फुलं समजून स्वीकार करतो अंगावर घेतो ती तुझी सगळी बोलणी आणि असंच बोलत राहा म्हणून शुभेच्छा देतो भरपूर बोल कटाळ येऊस तोपर्यंत बोल जाता जाता फक्त एक गोष्ट सांगतो तुम्हाला सगळ्यांना मी पंढरपूरला मंदिरच्या मंदिराच्या रांगेत किलोमीटर दोन किलोमीटरची रांग असते आणि एक महिला लहान मुलाला घेऊन कडेवर उभी असते हळूहळू दर्शन होत असते सगळ्यांचं तास दोन तास होता तिला दर्शनाला अजून थोडं थोडंच लाईन सरकत असते पुढं आणि त्या दरम्यान ती बारकंपूर्ग एक घोटाळा करते चड्डीत शी करते ते मूल शी केलं म्हटल्यावरती बाई शेजारी असलेल्या दुकानात शेजारी बसवते ती घाण तिथंच ती, ती मूल करतं आता लोक बघतील म्हणून ती मुलगी काय करते आई काय करती जवळ असलेल्या दुर्डीतली फुलं काढती आणि त्या शिवरती टाकती की लगेच ती पुढं सरकती की मागची महिला येते ती झाकली गेलेली असतीशी की मागची बाई सुद्धा फुलं टाकते अशी प्रत्येक येईल ते भक्त तिथं फुलं टाकते हळद टाकते कुंकू टाकते बुकार टाकते संध्याकाळपर्यंत एवढा ढीग होतो कमरे एवढा असा आपण मागच्या इलेक्शनला लोकसभेला आणि विधानसभेला फुलं आणि बुक ले टाकलीत आता साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही घाण ही जी लागलेला ढेग आहे ती आपल्याला साफ करायचं आहे सांगोल्यातनं करायचं आहे आणि माडा लोकसभेतनं पण करायचं आहे जाता जाता सांगतो त्यांना हे देशमुख कुटुंब मोहिते पाटील कुटुंब आणि पवार कुटुंब फेविकॉलचा जोड आहे तुटेगा नाही <laughs> बिंदासरावा साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुन्हा सोन्याचे दिवस या सोलापूर जिल्ह्यासाठी आणू एवढीच ग्वाही देतो आणि दादांच्या आणि साहेबांच्या विचाराला कुठेही डाग लागणार नाही असं काम आम्ही पुढची पिढी करू एवढा शब्द मी तुम्हाला सगळ्यांना देतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र